स्तवन गण गवळण झालेला आहे, बरोबर ना? हा, आणि शक्तितुराच्या नियमाप्रमाणे त्या ठिकाणी बुवानी मला विषय दिलेला आहे. बुवा सगळ्यांना माहिती आहे बुवांचा विषय, वेगळं सांगायची गरज नाही ना. त्या ठिकाणी बघा, तरी पण सांगतो, कोणत्या सद्गुरूने साडी चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं, त्या सद्गुरूचं नाव काय? त्या ठिकाणी बुवांचा खूप वर्ष म्हणजे बुवांना झाली आठ वर्ष, हा बरोबर ना? म्हणजे मला वाटतं सात आठ वर्ष विषय चालतोय बुवांचा, खूप तुरेवाल्यांवरती म्हणतात दिलेला आहे विषय. बुवा तुमची आणि माझी पहिलीच जोड आहे. या ठिकाणी तुमचा विषय माझ्यासाठी नवीन आहे, त्यामुळे तुमच्या विषयाकडे काही जात नाही. पण बुवा खूप काही बोलून गेलेले आहेत. बुवा तुम्हाला आदर सन्मान देतो या ठिकाणी, कारण तुमची आणि माझी पहिलीच जोड आहे. बुवानी पहिली बारी शांततेत केलेली आहे, बरोबर ना? बघताय कोणाच्या खाली किती अंधार आहे तो, हा जरा चाचामणी करताय. हा बुवा तुम्ही कुर्ल्या रापा, कारण चढणीचा मासा आम्ही घरात नेलेले आहेत. हा हा बुवा याला म्हणतात कोकणचा शक्ती तुरा. आता होलटवीन सोलटवीन हे काय डांबा उडवा कधीतरी, बरोबर ना? हा हैदर तुम्हाला जोताला नेऊन बांधीन ना असा. हा या ठिकाणी बघा विषयाचं पद देतो आहे बुवांना. वाघाची शिकार लांडग्याला कधी करता येईल का? कोकिळेचा स्वर कधी बेडक काढतील का? या घोड्याची सर या खेसराला येईल का? अरे किती उड्या मारल्यास राजेश बुवा, तरी या गराटे बुवाची सर तुला येईल का? हा केला सवाल खरा. त्या ठिकाणी बुवा माझा प्रश्न प्रश्न सांगतो तुम्हाला, पण आधी प्रश्नाचं पद ऐकून घ्या काय म्हणतो आहे. केला सवाल खरा जसा कोहिनूर हिरा, आज या सभारणाला खोटे नाटे काही उत्तर देऊन भूल पाडू नका तुमच्या मनाला. आधी गुरुचे धरा मग मागे पुढे करा. हा आधी गुरुचं धरा पाय, हा बरोबर ना? आधी गुरुचं पाय धरा, कारण या ठिकाणी तुम्ही शास्त्रामध्ये बुवा गवळणी तर तुमचं काम काम संपलेलं आहे बुवा. या ठिकाणी माझा विषय सर्व रसिकांसाठी सांगतो.
श्री कार्तिक स्वामींनी पृथ्वी प्रदक्षिणा केली, त्याप्रमाणे दुसरी पृथ्वी प्रदक्षिणा कोणी केली, ती किती वेळा केली बुवा, प्रदक्षिणा करण्यासाठी त्याला किती वर्ष गेली व पृथ्वी प्रदक्षिणा करत असताना किती ठिकाणी थांबावे लागले व त्याचे पृथ्वी प्रदक्षिणा करण्यामागचं उद्दिष्ट काय होते बुवा. या ठिकाणी विषय ज्या ग्रंथाधारे दिलेला आहे त्या ग्रंथाधारे उत्तर आल्यास बुवा नक्की पटवून घेणार, कारण प्रश्नकर्ते आहेत कैलासवासी माझे गुरुवर्य दत्ताजी गराटे. हा आणि बुवा असं म्हणशीव बुवा गेलं वर आणि आता उत्तर बोलायला लागणार, बुवा सगळं आहे माझ्याकडे, कारण वयाच्या तिसऱ्या वर्षापासून शक्तीतूनच आहे बुवा, जास्त फेमस नाही का, कारण मी गाणी मी काय रेकॉर्ड करत राहत नाही, बरोबर ना, फक्त लाईव्ह शक्तीतुरा करतो बुवा. या ठिकाणी विषय ज्या ग्रंथाधारे दिलेला आहे त्या ग्रंथाधारे जर आपलं उत्तर आलं तर नक्कीच पाठवून घेऊ. तुमच्या विषयाला या ठिकाणी मी काहीच तोड देत नाही, या ठिकाणी तुमचं उत्तर बुवा नाही माझ्याकडे. हा जेव्हा तुमची आणि माझी झोंबी अजून एकदा होईल, झोंबी होत राहतील होत राहतील, बरोबर ना, तेव्हा तुमचं उत्तर नक्कीच देणार. म्हणून केला सवाल खरा जसा कोहिनूर हिरा, आज या सभारणाला खोटे नाटे काही उत्तर देऊन भूल पाडू नका हो रणाला. आधी गुरुचे धरा मग मागे पुढे करा आणि येऊन सांगा या जनाला. काय आधी गुरूंचे चरण धरा बुवा, नंतर ग्रंथाची पानं मागे पुढे करा, बरोबर ना, नंतर येऊन सभा जनाला आपण सांगायचं आहे. म्हणून केला सवाल खरा कोहिनूर हिरा, आज या सभारणाला खोटे नाटे काही उत्तर देऊन भूल ना पाडू नका हो मनाला. आधी गुरुचे धरा मागे पुढे करा मग येऊन सांगा या जनाला. केला सवाल खरा कोहिनूर हिरा, आज या सभारणाला खोटे नाटे काही उत्तर देऊन भूल पाडू नका हो मनाला. आधी गुरु करा मागे पुढे करा मग येऊन सांगा या जनाला. आज गुरु धरा मागे पुढे करा मग येऊन सांगा या जनाला.
आधी गुरुचे धरा मागे पुढे करा मग येऊन सांगा या जनाला.
अय्या हो अय्या हो, रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्ग करते. रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्ग करते. कोण्या देशी नेऊ कोण्या गावी नेऊ सांग तुझ्या मनानं काही. कोण्या देशी नेऊ गावी काय तुझ्या मनानं काय चाललं. या ठिकाणी बुवा एक फरमाईश आलेली आहे, छोटंसं गीत आपल्यासाठी सादर करतो. बघा, माझ्या गेल्या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये एक आपलाच असा गाजलेला गण आहे, पद आहे बुवा. बघा, बाजीनं केलं जीवाचं रान, तानाजीनं कापली उदय भानाची मान, स्वराज्यासाठी केले अर्पण प्राण, आणि देऊन गेले या मराठी मातेला पुण्याईचा. या ठिकाणी साईकृपा नाच मंडळ चांदूर गुरुवर्य श्री दत्ताजी गराटे यांच्या स्मरणार्थ शाहीर संदेश गोताडे, सुनील गोताडे कडून तीनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. श्री नारायण गोताड दोनशे, तसेच एस के ग्रुप आणि मस्ती कुणाल गोताड, ऋषा गोताड यांच्याकडून, तसेच समीर गोताड, माझा हा सगळा परिवार आहे, यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहोत. म्हणून काय म्हणतोय, रिक्षा न बसली टॅक्सी न बसली, हा हा बघा काय म्हणतोय, अभिमानानं फुगला रेडा, त्याला कापून जिंकीन आज गड, त्या उदय भानाच पाण्या मड. बरोबर ना? विषय साधा सोपा सरळ आहे बुवा, तुम्हाला काय बोलत नाही या ठिकाणी. त्या उदय भानाच पाण्या मड, राजेश बुवावर एक एक चढ. हा बुवा, तेव्हा यशवंती घोरपड त्या कोंढाणा किल्ल्याच्या कडावरती जाऊन चिपकलेली आहे बुवा. आणि तो सगळ्यांना विषय माहिती आहे तानाजी मालुसरेंचा, बरोबर ना? हा, तो विषय गातोय राजेश बुवा, माझा मावळा एक एक वर चढ, तुमच्यावर चढ नाही बुवा. हा, कारण बुवा म्हणून गेलेले आहेत बारी शाकाहारी करायचे, बरोबर ना? <laughs> बघा, अभिमानानं फुगला रेडा, त्याला कापून जिंकीन आज गड, उदय भानाच पाण्या मड, राजेश बुवावर एक एक चढ, उदय भानाच पाण्या मड, या राजेश बुवावर एक एक चढ,
उदय भानात पांड्यामड राजेश बुवावर एक एक चढ, उदय भानात पांड्यामड राजेश बुवावर एक एक चढ.
उदय भानाच पाण्या मड, राजेश बुवावर एक एक चढ, उदय भानाच पाण्या मड, राजेश बुवावर एक एक चढ. वा, बारी तुम्हाला तापवून दिलेली आहे, बरोबर ना? हा, गार करू नका, हा, आणि जास्त माझी साला काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्या ठिकाणी माझ्या गुरुची देण आहे आणि दुसरी बारी माझी पण आहे बुवा. त्या ठिकाणी फक्त जाता जाता एवढंच सांगतो, ही माझी कोकणची लोककला या वर्षभरामध्ये कुठेतरी स्थिर स्थावर होत चाललेली आहे. म्हणून साधू संतांचे वाङ्मय जास्त का. आणि त्या पहिल्या बारीत जाता जाता एकच सांगेन माऊली की आई वडिलांची सेवा करा, त्यासारखं दुसरं दैवत या कोणी जगात नाही. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या पहिल्या बारीचा या ठिकाणी रजा देतो बुवा, आणि तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.